गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता गणपतीचा सीझन आहे आणि घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. पण ग बऱ्याच लोकांना असा गैरसमज आहे, असे समज आहेत की उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा आहे, त्याविषयी खूप लोकांचे वेगवेगळे गैरसमज आहेत आणि हे गर निरनिराळे यांचे जे गैरसमज आहेत ते प्रचलित आहेत. शास्त्रामध्ये याविषयी काही खरंच नियम आहेत आणि काही संकेतसुद्धा आहेत. ते काय आहे हे मी सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या घरी आणतो. आता या व्हिडिओमध्ये मी हा जो व्हिडिओ आहे तर हा गणपती बाप्पाचं आगमन माझ्या बहिणीच्या घरी झालेला आहे आणि गणपती बाप्पाचं हे आगमन त्यांनी घरी गणपती बाप्पा बसवलेला आहे. हा छोटासा व्हिडिओ तुम्ही पाहत पाहत उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा याचे काय नियम आहेत आणि याच्या याचे गैरसमज आणि जे याचे जे शंका आहेत याचं निरसन करणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. आता उजव्या सोंडेचा गणपतीविषयीचं जे लिखाण आहे हे एकत्र केले तर आपण त्याचा एक ग्रंथ तयार करू शकतो, एवढं मोठं आहे. पण कोणत्याही धर्मशास्त्रामध्ये ग्रंथामध्ये त्याविषयी फारसा असा उहापोह म्हणजे असा उघाड त्याचा कधीच केलेला नाही आणि तो आढळतसुद्धा नाही. कारण गणेशाच्या निरनिराळ्या ध्यानामध्ये तसा स्पष्ट उल्लेख उल्लेख त्याचा आढळतच नाही. पण काही वृद्ध आहे, जाणकार आहे व निस्सीम आहे तर गणेश भक्तांनी दिलेल्या माहितीवर आपण अवलंबून राहावे लागते. कारण गणेशपंथी जे आहेत ते साधक आहेत, ते गणपती देवताचा अतिसूक्ष्म विचार करताना आढळतात. त्यांच्या मते पार्वतीने तयार केलेल्या गणेश जो आहे, पार्वती मातेनं तयार केलेला गणेश हा हा महागणपतीचा अवतार आहे. तिने मृत्तिकेचा आकार म्हणजे जी मूर्ती आहे त्या मूर्तिकेचा जो सॉरी मृती आलं पण मूर्तिकेचा जो आकार आहे तो करून त्यात महागणपतीचे आव्हान केले आहे. आणि जगत म्हणजे जगतपतीचे जे म्हणजे जगत उद्धारासाठी म्हणजे जगत उत्पत्तीसाठी ती होण्यापूर्वी ते होण्यापूर्वी निर्गुण व कुटस्थ स्वरूपामध्ये असलेल्या म्हणजे महत्त्वास ते महागणपती असं म्हणतात. त्यांनीच विविध प्रसंगी विविध प्रकाराचे अवतार घेऊन दुष्टांचा संहार व दुष्टांचा प्रतिपाळ केला आहे. महाराष्ट्रातील अष्टविनायका अष्टविनायकापैकी म्हणजे लेण्याद्रीचा जो गिरिजात्मक आहे तो गणेश अवतार व इतर सात महागणपती आहे ते होत असे असे सांगितलेसुद्धा आहे. महागणपती जेव्हा विशिष्ट सिद्ध किंवा निखळ मोक्षप्राप्ती म्हणजे स्तव आधारला जातो तेव्हा उजवी सोंड असलेला गणपती घेण्याची प्रथा आहे. आता पण अशा वेळी तो शक्यतो पार्थिव गणपती असतो. काही सोन्या चांदीच्या उजव्या सोंडेच्या गणपतीच्या मूर्ती क्वचित असतात, ते आपल्याला आढळतात. पण उजव्या सोंडेच्या गणपती पूजा पूजेमागील कामना उच्च असते, म्हणजे जी कामना आहे ती कामना असल्यामुळे म्हणजे उच्च म्हणजे उच्च कामना आहे ती असल्यामुळे कडक सोहळे आपल्या घरामध्ये अत्यंत पवित्र आहार तो दररोज गणपती बाप्पाला मोदक, नैवेद्य इत्यादी गोष्टी कटाक्षाने पाळल्या जातात.
पण ही जी भक्ती आहे ही भक्ती बऱ्याच वेळा प्रीतीपोटी नसून भीतीपोटी असल्यामुळे त्यातून म्हणजे अपसमजुती, ही अपसमजुती आहे आणि ही अपसमजुती जी आहे ही प्रचलित होतात. कडक आचार न पाळल्यास उजव्या सोंडेचा गणपती सर्व नाश करत असतो, गणपती बाप्पा संकट आणत असतो इत्यादी जी ही आहे ही अंधश्रद्धा आहे. त्यातूनच ही फे म्हणजे त्यातून ह्या ही फक्त ही फेक माहिती फेकलेल्या आहेत, बाकी काही नाही आहे. पण कडक आहार, आपण कडक आचार म्हणजे कळत कडक आपण नियम पाळल्यास फार तर म्हणजे देवमूर्तीतील दैवत्व आहे ते कमी होईल, पण तथाकथित अवांछित परिणाम होत नाहीत. कारण तसा शास्त्रामध्ये कोणताही असा अनुभव किंवा कुठेही शास्त्रामध्ये लिहिलेला नाही. ज्या घरामध्ये उजव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती आहे तेथे काही उपद्रव असतीलच, तर त्यामागे कारण काहीतरी कारणही असेल, कारण तशीच असणार आहेत. निरनिराळी कारणंसुद्धा असतात. त्यासाठी गणपतीला जबाबदार धरण्यास आपल्याला खरंच काही अर्थ नाही. गणपती बाप्पा उजव्या सोंडेचा आपल्या घरामध्ये आणला म्हणजे त्याचे कडक नियम आहेत आणि ते कडक नियम पाळले तरच बाप्पा पावतो किंवा गणपती बाप्पा काहीतरी संकट आणतो, गणपती बाप्पा आपला विनाश करतो असं काही नाही आहे. फक्त आपल्याच्याने झाले तेवढे कोणतेही म्हणजे चुकीचे कामं नाही करायचे, चांगले कामं करा, कुणाचं मन दुखवू नका, कुणाला गरज असेल आपण मदत करू शकतो तेव्हा मदत करा. चांगले कामं केले तर नक्कीच आपल्याला चांगले फळ मिळतं. श्रद्धा भाव, भोळी भावाने श्रद्धा केली, भक्ती केली तर गणपती बाप्पापर्यंत ती पोहोचत असते. गणपती बाप्पा कधीच कोणताच उजव्या सोंडा उजव्या सोंडाचा सोंडेचा असो या डाव्या सोंडेचा असो, उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा आणला म्हणजे त्याचा कडक सोहळा पाडून खूप कडक नियम केले तर ते ठीक आहे, आणि नाही केले तर तो श्राप देणार किंवा संकट आणणार असं काही नाही. हे गरम म्हणजे हे गैरसमज आहेत आणि ह्या अफवा आहेत, बाकी काही नाही आहे. म्हणून कोणत्याही शंका असतील तर त्या मनामध्ये ठेवू नका. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला लाव विसरू नका. श्री स्वामी समर्थ. परत एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाचं नाव लिहायला कमेंटमध्ये विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, इथेच थांबूया.